या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे दहिटणे गाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील मेहता प्रशाला येथे इयत्ता दहावीमध्ये शिकणारी शालेय विद्यार्थी वय पंधरा वर्षे हिने साडेसात वाजता पोलीस ठाणेकडील संध्याकाळी साडेसात वाजता पोलीस ठाणेकडील पोलीस काका पोलीस दिदी पथकाने नेमणुकीस असलेले अनिता सुंदरलाल मोरे यांचे सोलापूरवरती फोन करून कळविले की मी माझ्या घरगुती कारणामुळे खूप निराश झाले आहे, मला काही सुचत नाही, म्हणून तुम्ही पंधरा मिनिटात आले नाही तर मी माझ्या घरातच आत्महत्या करणार आहे, असे कळविले. सदरची माहिती प्राप्त होताच पोलीस अंमलदार अनिता सुंदरलाल मोरे यांनी अवघ्या पंधरा मिनिटाच्या आतमध्ये पोलीस ठाणेकडील पी सी आर दोनमधील स्टाफसह सदर शालेय मुलीच्या राहत्या घरी दहिटणे या गावी जाऊन पाहिले असता सदर शालेय मुलीने तिच्या राहत्या घरातील बेडरूमचा दरवाजा बंद करून बेडरूममधील फॅनला दोरी बांधून पायाखाली खुर्ची घेऊन ती दोरी स्वतःहून स्वतःच्या गळामध्ये अडकावून आत्महत्या करण्याच्या तयारीत असताना पोलीस कॉन्स्टेबल अंमलदार अनिता मोरे तसेच सोबतचे पोलीस अंमलदार यांनी त्या मुलीची अत्यंत प्रेमाने समजूत काढून तिला आश्वासन देऊन तिला दरवाजा उघडायला लावून त्या शालेय मुलीस आत्महत्या करण्यापासून वाचविले आहे. सदर शालेय विद्यार्थी हीच पोलीस ठाणेमध्ये घेऊन येऊन तीस विश्वासात घेऊन तिच्याकडे चौकशी केली असता दररोज चालणाऱ्या कुटुंबातील कलहास कंटाळून आत्महत्या करण्याचा विचार केले असल्याचे तिने सांगितले. सदर मुलीचे पोलीस निरीक्षक शेख मॅडम, अनिता मोरे तसेच इतर स्टाफ यांनी मुलीची समजूत काढून तिला आत्महत्या करण्यापासून परावृत्त करून परत एकदा सकारात्मक विचारात आणले आणि तिला तिचा आई आणि तिला तिच्या आईवडिलांना पोलीस ठाणे येथे बोलवून त्यांच्या ताब्यात सुखरूपपणे दिले. सदर ठिकाणी वेळेत पोहोचून एक शालेय विद्यार्थिनीचा जीव वाचविला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shabnam Shaikh, police head constable Vitthal Paikekari, Anita More, police constable Sapna Pawar.